बोंबील बघून कोणाच्या तोंडाला पाणी नाही सुटणार आणि प्रत्येकाची अपेक्षा असते की बोंबील आपले कुरकुरीत झाले पाहिजे. तर असे हे तव्यावर फ्राय केलेले बोंबील. चला पटकन करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे एका प्लेटमध्ये मी अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे, म्हणजे 1 चमचा लिंबूचा रस इथे मी घेतलेला आहे. थोडासा लिंबू कापून तो रस व्यवस्थित काढून घेतलाय. त्यानंतर इथे लाल तिखट घेतलंय आमच्या ठेवणीतलं. तुमच्याकडे मालवणी मसाला असेल तर तो सुद्धा घेऊ शकता, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. त्यानंतर काळा मसाला घेतलाय अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि थोडीशी पाव टीस्पून हळद घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे बरीच अशी आलं लसूण पेस्ट घेतली आहे. तर आलं किंचितसं टाकलंय आणि लसूणच्या 10 ते 12 पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कोकम असेल तर कोकमचा रससुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण त्याला ऑप्शनल लिंबू मी इथे टाकलेला आहे. तर इथे बघा आपल्याला बोंबील स्वच्छ मार्केटमधनं आणल्यानंतर धुवून घ्यायचे आहेत आणि आणतानाच आपल्याला बोंबील मधून कापून आणायचे आहेत. तर इथने मधनं काप दिलं की ते मस्त म्हणजे असे फ्रायला जमतात आणि खायला पण खूप कुरकुरीत लागतात. तर इथे बघा सगळ्या बोंबीलला आपल्याला जे काय आपला एकजीव केलेला मसाला होता तो लावून घेतलेला आहे. आता त्यानंतर दुसऱ्या प्लेटमध्ये आपल्याला त्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे रवा घ्यायचा आहे. तर रवा मी 3 चमचे रवा घेतलेला आहे. तर तुम्ही बारीक रवा सुद्धा घेऊ शकता. इथे माझ्याकडे बारीक रवा नव्हता म्हणून मी जाड रवाच घेतलेला आहे. 1 चमचा बेसनचं पीठ घेतलंय. तुम्ही इथे तांदळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. तांदळाच्या पीठने पण मस्त असं कुरकुरीत होतात बोंबील. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला लाल मसाला, त्यानंतर गरम मसाला, थोडीशी हळद आणि मीठ मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे सुद्धा आपल्याला एकजीव बिना पाणी घालता करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं इथे पण चवीनुसार. तर जास्त मीठ नाही टाकायचं, मच्छीला ऑलरेडी मीठ असतं आणि तिथे पण आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे इथे सुद्धा आपल्याला मीठ, मी आलं लसूण वाटताना मीठ टाकूनच वाटते, त्यामुळे मी तिकडे जास्त मीठ नाही टाकलं आणि इथे पण बऱ्यापैकी थोडंच मीठ टाकलेलं आहे. तर आपलं बोंबील घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं सगळ्या बाजूनी त्या बोंबीलला हे कोटिंग लावून घ्यायचं आहे. म्हणजे रवा बेसनचं जे कोटिंग होतं ते व्यवस्थित सर्व बाजूने असं दाबून दाबून लावून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. इथे सर्व जे बोंबील आहेत त्यांना मी हे रवा आणि बेसनचं कोटिंग लावून घेते आणि एका साईडला ठेवते, म्हणजे जेणेकरून तेल तापलं की आपली घाई नको व्हायला. तर इथे बघा तेल तापलेलं आहे चांगलं तव्यावर. तर तुम्ही ह्याच्यासाठी लोखंडाचा तवा नका घेऊ, तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल त्याच्यावर पण करू शकता, पण इथे माझ्याकडे जो ॲल्युमिनियमचा तवा आहे त्याच्यावर मी करते. भाकरी झाल्यानंतर लगेचच त्या गरम तव्यामध्ये मी मच्छी फ्राय करत असते. तर इथे बघा बोंबील सगळे गरम तेल झाल्यावर व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत. गॅस मिडियम ठेवायचा आणि 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित त्याला मिडियम गॅसवर पूर्ण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मग दुसऱ्या साईडला पलटी करायचं तिथे पण, आणि गॅस मिडियम ठेवायचा, एकदम स्लो गॅस नाही पाहिजे मच्छी फ्राय करताना. हे कायमची टिप्स लक्षात ठेवा तुम्ही. जर जळत असेल तर तुम्ही मध्ये स्लो करा, पण थोडासा म्हणजे मच्छी एकदम अशी कडक व्हावी तुम्हाला वाटत असेल तर गॅस मिडियम ठेवायचा. त्यानंतर इथे बघा थोडंसं मी तेल नितळायला ठेवलंय बाजूला आणि तोपर्यंत दुसरे बोंबील इथे तळायला घेतलेले आहेत. आणि जे पहिलेचे बोंबील होते ते तेल नितळलेले काढून घेतलेत प्लेटमध्ये. त्यानंतर इथे बघा आपले कुरकुरीत क्रिस्पी असे बोंबील फ्राय रेडी आहेत. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही अशी सोपी साधे बोंबील फ्राय नक्की करून बघा. डाळ भात, तांदळाची भाकरी आणि एकीकडे बोंबील फ्राय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.